कुठलाही विकतचा मसाला न वापरता घरच्या घरी मसाला तयार करून आपण हे वर्षभर टिकणारं कैरीचं लोणचं आज बघणार आहोत. तर त्यासाठी या पद्धतीच्या कच्च्या कैरी घ्यायच्या आहेत. तर कैरी बघू शकता या पद्धतीच्या कडक पाहिजेत, अजिबात त्या नरम नसल्या पाहिजे. कैरीवर कुठल्याही प्रकारचे कट वगैरे लागलेले नाही पाहिजे किंवा पडलेल्या कैऱ्या सुद्धा नाही पाहिजेत. तर आता आपण याला कट करून घेणार आहे. तर आता आपण याला बारीक बारीक फोडीमध्ये कापून घ्यायचं आहे. तर त्यासाठी वरचा भाग या पद्धतीने कापला की बघू शकता कैरी जी आहेत अशीच आपल्याला व्हाईट कलरची कैरी पाहिजे आहे. आणि आता आपण याला छोट्या छोट्या फोड्यांमध्ये कट करून घेऊयात. तर ज्या फोडी आहेत ना छोट्या असल्या तर लोणचं जे आहे ते लगेच मुरतं आणि खायला सुद्धा सोपी पडतं, कारण बरेचसे छोटे मुलं मोठ्या फोडी खायला बघत नाही आणि मग त्या वेस्ट होतात. तर त्यासाठी या पद्धतीच्या छोट्या छोट्या फोडी करून घेऊयात. तर मी ते सगळे जे कैरी आहेत या पद्धतीने कट करून घेतलेले आहे. तर आता याच्यामध्ये मीठ घालायचे आहे. तर मी इथे 1.5 चमचा इथे मीठ घालून घेते. तर थोडा मोठ्या चमचाने 1.5 चमचा मीठ घालून घेतलेला आहे. सोबतच हळद टाकून घेऊयात. तर मी इथे पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आणि आता याला या पद्धतीने टॉस करून मिक्स करून घ्यायचं आहे. तर हळद ही जी आहे ते घरगुती आहे, त्याच्यामुळे मी कमी घेतलेली आहे, नाहीतर तुम्ही अर्धा चमचा याच्यामध्ये हळद टाकू शकता. तर या पद्धतीने प्लेट ठेवून आपण याला चांगलं असं मिक्स करून घेऊया. म्हणजे हळद आणि मीठ जे आहे ते चांगलं असं कैरीवर सगळ्या बाजूने लागलं गेलं पाहिजे. तर इथे बघू शकता कैरीला मस्त असं हळद आणि मीठ सगळ्या बाजूने लागलं गेलेलं आहे. तर आता आपल्याला 4 ते 5 हे असंच झाकून ठेवायचं आहे. तर आता याच्यावर प्लेट ठेवून मी इथे झाकून ठेवते. तर 4 ते 5 तास झाल्यानंतर मी इथे या ज्या फोडी आहेत त्या काढून कपड्यावर उन्हात अशा सुकवून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता या चांगल्या अशा सुकल्या आहेत. तर अजिबात कडक नाही करायचे आहे किंवा याच्यावर पाणी राहिलं नाही पाहिजे. या पद्धतीने 2 तास मी उन्हात या सुकून घेतलेल्या आहे. तर हलकसं मॉइश्चर याच्यामध्ये राहिलं पाहिजे. तर आता आपण एक पॅन घेतलेला आहे, याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात. तर मी इथे 3 चमचे मीठ घेतलेलं आहे. मीठ आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने केल्यानंतर आपलं जे लोणचं आहे ते कधीच खराब होत नाही. तर वर्ष काय 2 वर्ष देखील लोणचं आपलं चांगलं टिकतं. तर मिठामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, त्याच्यामुळे मी इथे हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. ते गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. तर फक्त 2 ते 3 मिनिटंच आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. तर आता आपण हे काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये आपल्याला आता मसाला करून घ्यायचा आहे. तर मसाल्यासाठी मी इथे 3 चमचे सोफ घेतलेली आहे. तुम्ही बारीक किंवा मोठी कुठलीही सोफ इथे घेऊ शकता. 1 चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. सोबतच 2 चमचे आपण जे रोजची भाजीला वापरतो ती मोहरी घेतलेली आहे. तर आता याला सुद्धा 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया, म्हणजे याच्यातलं सुद्धा मॉइश्चर वगैरे असतील ते सगळं निघून जाईल. तर लोणच्याला कसं अजिबात पाण्याचा अंश लागला नाही पाहिजे, म्हणजे लोणचं आपलं चांगलं टिकतं. तर आता याला छान असं परतून घेतलेलं आहे.
तर याच्यामध्ये मोहरीची डाळ टाकायची आहे. तर मी ते 1 वाटी ही मोहरीची डाळ घेतलेली आहे. तर याला सुद्धा आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. तर 1 मिनिटभर याला सुद्धा छान असं गरम करून घेऊयात. तर इथे बघू शकता हे चांगलं आपलं परतून झालेलं आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकून घेऊयात. आणि आता आपल्याला याची जाडसर पावडर बनवून घ्यायची आहे. खूप जास्त बारीक असं पावडर नाही करायचं आहे, तर थोडी जाडसरच आपण इथे पावडर करून घेतलेली आहे. तर इथे बघू शकता या पद्धतीने थोडी जाडसर करून घेतलेली आहे. तर आता आपण हे एका भांड्यात टाकून घेऊया. यासोबतच याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आपण जे गरम करून ठेवलं होतं ते मीठ याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर लोणच्याला मीठ थोडं जास्त लागतं. सोबतच इथे मिरची पावडर टाकून घ्यायची आहे. तर मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर मी इथे 1.5 चमचा हे पावडर घेतलेली आहे. सोबतच 1 चमचा साखर घ्यायची आहे. तर आता तुम्ही म्हणाल साखर कशासाठी, तर 1 चमचा साखर टाकल्यामुळे ज्या आपल्या फोडी असतात त्या अशा कडक राहतात, म्हणजे वर्ष जरी झालं तर त्या अशा एकदम चिपचिप्या किंवा अशा नरम होत नाही. आता हे सगळे सुके मसाले चांगले असे मिक्स करून घेतलेले आहे. आणि साईडला मी 2 वाट्या तेल गरम करून घेतलेलं आहे. तर गरम केलेलं तेल आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तर आपण त्यातलं हे थोडंसं तेल घेतलेलं आहे, एका पळीमध्ये घ्यायचं आहे. आणि खूप जास्त गरम नाही पाहिजे, हलकंसं कोमट तेल असलं की याच्यामध्ये आपल्याला हे हिंग टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे आणि आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे थोडंसं थंड होऊ देऊया. तर गरम गरम अजिबात टाकायचं नाहीये. तर इथे बघू शकता आता हे थंड झालेलं आहे. आता आपण हे टाकून घेऊया आणि आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमचाने आपण थोडंसं हे मिक्स करून घेऊयात. आणि साईडला जे गरम करून ठेवलं तेल आहे ना ते सुद्धा आपल्याला थंडच करून घ्यायचं आहे. तर गरम गरम अजिबात टाकायचं नाहीये. तर मी ते साईडला गरम करून घेतलं, त्यातलं आपण अर्ध तेल याच्यामध्ये टाकून घेऊयात. तर आता याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर लोणच्याला तेल जे आहे ते थोडंसं जास्त लागतं, म्हणजे आपण जे बरणीमध्ये जेव्हा लोणचं भरतो त्याच्या वरतीपर्यंत तेल आलं पाहिजे, म्हणजे बरणीमध्ये अर्धा इंच तरी वरती तेल पाहिजे, तेव्हाच आपलं लोणचं जे आहे ते चांगलं टिकतं. तर बघू शकता तेलामध्ये सगळे मसाले चांगले असे मिक्स करून घेतलेले आहे. तर आता आपण याला फक्त 5 मिनिटं साईडला ठेवून घेऊया, म्हणजे सगळे मसाले चांगले फुलतील. तर 5 मिनिटं ठेवून घेऊया. तर 5 मिनिटांनंतर परत त्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाले सुद्धा आपले चांगले असे फुललेले आहेत. तर आता याच्यामध्ये ज्या कैरी आपण ठेवल्या होत्या त्या याच्यामध्ये टाकून घेऊयात.
आणि परत याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला हे तेल जे आहे ते थोडंसं कमी वाटेल, पण जेव्हा हे फोडी ज्या आहेत ना त्या मुरल्या की तेल चांगलं वरती येतं. तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला हे जे आहेत ना ते झाकून ठेवायचं आहे. तर मी इथे हे रात्रभर असंच झाकून ठेवणार आहे. तर इथे बघू शकता मसाला वगैरे आपला अगदी परफेक्ट झालेला आहे. तर मसाला थोडासा जास्तच लागतो कारण पोरांना देखील मसाला खूप आवडतो. तर आता आपण हे रात्रभर असंच झाकून ठेवून घेऊया. तर तुम्ही याला 2 दिवस सुद्धा झाकून ठेवून घेऊ शकता. तर इथे बघू शकता, तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण हे लोणचं बघत आहोत. तर इथे बघू शकता लोणच्याला वरती चांगलं असं तेल सुटलेलं आहे आणि आपल्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्या सुद्धा चांगल्या अशा मुरलेल्या आहेत. तर बघू शकता तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर परत एकदा चांगलं असं मिक्स करून घेऊयात. तर लोणचं टिकवण्यासाठी याला जे आहेत ना अजिबात रात्रीचं काढायचं नाहीये किंवा तुम्ही आधीच वाटीमध्ये काढून ठेवू शकता. जर रात्रीचं काढलं तर याच्यामध्ये किडे मच्छर वगैरे जाऊ शकतात, त्याच्यामुळे लोणच्याला लगेच बुरशी लागते. आणि सोबतच चमचे वगैरे वापरले ते सुद्धा आपल्याला साफ आणि स्वच्छ चमचे वापरायचे आहे, त्याला अजिबात पाण्याचा अंश लागायला नको. तर आता आपण एका बरणीमध्ये हे भरून घेऊयात. तर बरणी मी आधी चांगली धुवून आणि चांगली सुकवून घेतलेली आहे. तर उन्हात चांगली सुकवून घ्यायची आहे आणि आता याच्यामध्ये हे भरून घ्यायचं आहे. तर रेसिपी कशी वाटली मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर आता हे बरणीमध्ये भरल्यानंतर तुम्हाला वरती तेल दिसणार नाही, पण जसं जसं मुरेल तसं तसं हे वरती तेल येईल. तर आता आपण याच्यामध्ये जास्त तेल टाकायचं नाहीये. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye.